हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा शंभू.
सुप्रभात मित्रांनो, आज सकाळी चाललो आहे मी किल्ले रायरेश्वरला. तर किल्ले रायरेश्वरला जाण्यासाठी आपल्याला पुण्यातून भोरमार्गे जावं लागेल. हे साधारण नव्वद किलोमीटरची राईड असणार आहे. तर चला तर मग जाऊया थेट किल्ले रायरेश्वरला. तोपर्यंत तुम्ही या निसर्गाचा आनंद घ्या. हे आहे भोरमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक. पुण्यातून सकाळी जर तुम्ही लवकर निघालात तर तुम्ही खेड शिवापूर येथे नाश्ता वगैरे करू शकता. तिथे खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि तिथून पुढे जर तुम्ही बोरगावामध्ये येत असाल तर बोरगावामध्ये पण ऑप्शन आहेत. आणि एकदा बोरगाव जर सोडलं तर तिकडून पुढे तुम्हाला कोणते ऑप्शन भेटणार नाहीत, तर त्याची काळजी घ्या. आणि आपल्या बाईक कारसाठी जे लागणारे फ्युएल आहे ते ऑलरेडी तुम्ही भरून घ्या पूर्णपणे, कारण पुढे घाट असल्या कारणाने तुम्हाला कोणतेही ऑप्शन्स मिळणार नाही. रायरेश्वरला जाताना आणखीन एक आपल्याला वाटेमध्ये एक गड दिसतो, जो की तो केंजळगड आहे. तो पण खूप सुंदर आहे, पण त्याला आपण नंतर एक्सप्लोर करूयात. आत्ताचं हे वातावरण एकदम मस्त आहे, एकदम धुकं पसरलेलं आहे आणि हा घाट आणि हा निसर्ग एकदम भारी वाटतंय.
Don't run, don't turn left or turn right or look straight at the sun. My mind's gone in circles, I'm trying to fight it. Getting these voices inside to stay quiet. Gone to the place where all this began. Just start again. Oh, you won't see the light until the dawn breaks. No, till it's all said and
गडाच्या पायथ्याशी आपल्याला पार्किंगची सुविधा आहे, तर आपण आपली गाडी व्यवस्थित पार्क करून घेऊयात. पार्किंगसाठी इथे कोणतेही चार्जेस नाही आहेत. इथे एक छोटंसं हॉटेल आहे जिथे तुम्ही चहा वगैरे घेऊ शकता. रायरेश्वरचा ट्रेक हा काही इतका जास्त हार्ड नाही आहे. हार्डली आपण थर्टी ते थर्टी फाय मिनिट्समध्ये पोचू शकतो. वरती जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत आणि रेलिंगसुद्धा दिलेले आहेत, जे की पावसाळ्यात घसरट असल्याकारणानं आपल्याला काळजीपूर्वक त्यांना पकडून वरती जायचं आहे.
या कुंडातील पाणी स्थानिक लोक पिण्यासाठी वापरतात. आता आपण मंदिराच्या इथे पोहोचत आहोत. समोर बघू शकता, हे सुंदर असं मंदिर आहे. हे खूप प्राचीन शिवमंदिर आहे. इथेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या स्वराज्यासाठी शपथ घेतली होती. त्यामुळे या गडाला हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.
रायरेश्वरला फुलांचे पठार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर तुम्ही इथे आल्यानंतर ना वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या प्रजाती पाहू शकता. रायरेश्वरवर सात प्रकारच्या कलरच्या माती आढळतात. तर ते पाहण्यासाठी आपण आता निघालोय. साधारण तीस ते पस्तीस मिनिटं लागतात मंदिरापासून तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. तर अशा प्रकारे ही माती दिसते, ती एकदम चिकट स्वरूपाची आहे. रायरेश्वर चे पठार साधारण अठरा किलोमीटरचे आहे. तर सध्या धुकं असल्याकारणानं आपल्याला आजूबाजूचा परिसर पाहता आला नाही, पण खरंच तो खूप सुंदर आहे. नेक्स्ट टाइम नक्की ह्या ठिकाणी पुन्हा एकदा व्हिजिट करेन आणि त्या गोष्टी कव्हर करेन. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.